नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या सगळीकडे धुवाधार पाऊस पडत आहे, मस्त वातावरण आहे आणि अशामध्ये भजी ही झालीच पाहिजेत. तर आज आपण मस्त झटपट होणारी आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी भजी बनवणार आहोत, ती म्हणजे मसूर डाळीची भजी. तर ही भजी बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी एक वाटी भरून मसूर डाळ घेतली आणि ती 2 ते 3 पाण्यामधनं स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर याच्यामध्ये कोमट पाणी घालून ही डाळ मी साधारण 1.5 तास भिजत ठेवली होती. त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता फक्त आपल्याला ही डाळ घ्यायची आहे. एक बारीक चिरलेला कांदा लागेल, थोडीशी कढीपत्त्याची पानं लागतील, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या, एक पेर आल्याचा घेतलेला आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 10 ते 12 आपल्याला मिरी लागतील, चवीनुसार मीठ लागेल आणि इथे मी 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात मसूर डाळ घातलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण लसणीच्या पाकळ्या घालूयात, मिरी घालूया, आलं घालूया आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सर्व मिक्सरमधनं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पण हे जास्त बारीक वाटायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि तांदळाचं पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि हे आता मिक्सरमधनं वाटून घेऊयात. हे बघा, पाणी न घालता मी हे वाटून घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर वाटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे तांदळाचं पीठ घालूयात, बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालूया आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. हे पाणी आपण थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला हे जास्त पातळ नको आहे. बनवायला अतिशय सोपी आणि झटपट होणारी अशी ही भजी आहेत आणि तांदळाची पिठी घातल्यामुळे ही भजी छान कुरकुरीत अशी होतील. अगदी थोडंसंच पाणी घातलं आहे बघा आपण आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. एकीकडे आता मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. आपण आता ही भजी घालून घेऊया. अर्धा वाटी मी पाणी घेतलं तर त्यातलंसुद्धा अर्धा वाटी पूर्ण लागलेलं नाही आहे, अगदी थोडंसं पाणी लागलेलं आहे. छान हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण भजी बनवायला सुरुवात करूयात.
तेल छान तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक एक भजी घालायला सुरुवात करूयात. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून भजी आतनं पण छान तळली जातील. बनवायला अतिशय सोपी आणि चवीला छान अशी लागतात भजी. अशा प्रकारे आपण ही सगळी भजी घालून घेऊयात आणि मस्त दोन्ही बाजूने छान खरपूस अशी तळून घेऊयात. मस्त छान अशी भजी दिसत आहेत, छान रंग आलेला आहे त्याला. मस्त गरमागरम आणि चवीला अप्रतिम आणि हलकी अशी ही भजी झालेली आहेत. आतमध्ये आपण याच्यामध्ये मिरी घातली असल्यामुळे मधनं मधनं दाताखाली ते मिरीचे कण छान लागत आहेत आणि बनवायला अतिशय सोपी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. पावसाळी वातावरणामध्ये अशा रेसिपी बनवायला खूप मजा येते आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर अधनंमधनं मी तुम्हाला स्पेशल पावसाळी रेसिपी दाखवत जाईन, तेव्हा तुम्ही नक्की त्या बघा आणि करत जा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि ही भजी नक्की बनवून बघा. धन्यवाद.